आता रामराम मंडळी, पूजा कुठं आली?
स्टुडिओमध्ये.
स्टुडिओमध्ये आली. पूजाचं काळूबाईच्या यात्रेनिमित्त गाणं होणार आहे. गाण्याच्या रेकॉर्डिंग साठी आली. खर तर गाणं गेल्या 2-4 दिवसातच येणार होतं आपल्यापर्यंत, परंतु काय घरच्या अडचणी होत्या, त्या अडचणीमुळं गाणं काही झालं नाही, वेळ लागला त्याला. पण आज आम्ही आलेलो आहे स्टुडिओला आणि आज गाणं करणार म्हणजे करणारच, गाणं करूनच जाणार. आज गाणार आहे पूजा नवीन जोश मध्ये आणि काहीतरी नाही, खरी गोष्ट आहे, करणार
काहीतरी.
नवीन काहीतरी. हा, तर ऐका, गाण्याचा ट्रॅक वगैरे तयार आहे. आ दा दी दी दा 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 दी दी दा दा दी दा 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 ए दा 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 दी दा रे दा री ना र ना रे ना रा दा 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 रे दा री ना कोरस दा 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 रे दा र ना र ना दा दा दा. क्या बात आहे, वा. आणि गाण्याचा ट्रॅक मस्त असा झालेला आहे, मला तर आवडलेला आहे. आणि पहिल्यांदा आज लावणीच्या चालीवरती, लावणीची चाल आहे ह्याला, काहीतरी पारंपरिक पद्धतीनं काहीतरी दिवस नामस्मरण करायचा प्रयत्न करतोय. आणि स्वतः गाणं मी लिहिलेलं आहे मनोज कसबे यांनी, आणि गाणं गाणार आहेत पूजा कसबे. आणि या गाण्याला म्युझिक कंपोजिशन केलेलं आहे आपले सनी जगताप, आपले रेकॉर्डिस्ट आहेत स्वर स्नेह रेकॉर्डिंग स्टुडिओ कुर्डवाडी, लखनभाऊ क्षीरसागर यांच्या स्टुडिओमध्ये आज गाणं आपलं रेकॉर्डिंग होणार आहे. आणि गाण्याचा भरभरून असा आनंद घ्या. उडती गाणी म्हणजे रिदमची गाणी आपण बरीचशी ऐकली, पण आज जरा थोडं काहीतरी नवीन काहीतरी हा असं काहीतरी.
हटके जरा,
आणि पूजाला बी जरा थोडं डोक्याला टेन्शन यासारखं केलंय काहीतरी, तिला माहित नाही काय केलंय मी इथं. आता तिला दाखवली, चाल सांगितली, गाण्याचे शब्द लिहिलेले आहेत. कसं वाटलं गाण्याचे शब्द?
छान, मस्त वाटलं.
तसाच ट्रॅक सुद्धा कसा वाटला तुला?
एकदम भारी.
हा, ट्रॅक सुद्धा तसाच त्याच पद्धतीनं झालेला आहे. मस्त गाणं होणार आहे, ऐकायसारखं गाणं होणार आहे. आणि मला सुद्धा उत्सुकता लागली की बाबा पूजाच्या आवाजामध्ये हे गाणं होणार आहे, पूजा कशी गाईल कशी नाही ह्याची सुद्धा मला ओढ लागलेली आहे.
तर गाणं दुसऱ्या चॅनलवर आहे, नाहीतर ह्याच्यावरच कमेंट येते ते.
हा, तर कमेंट येतात की बाबा तुम्ही नुसता व्लॉग टाकलाय पण गाणं कुठे येणार आहे? तर आपलं गाणं, पूजानं गायलेलं गाणं येणार आहे या वर्षीची 2026 काळवाईची पौष पौर्णिमा आणि या काळवाईची यात्रेनिमित्त गाणं नवीन घेऊन येतोय आम्ही दोघं. गाणं गायलेलं आहे पुजा मनोज कसबे यांनी आणि हे गाणं तुम्हाला बघायला भेटल पुजाताई कसबे या यूट्यूब चॅनलवरती. पुजाताई कसबे या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला गाणं बघायला भेटल. गाण्याचे शॉर्ट व्हिडिओ सुद्धा तिच्या चॅनलवरती असतात आणि रेकॉर्डिंग करताना शॉर्ट काढलेले असतात. काहींना गैरसमज होतो की बाबा गाणं एवढंच आहे का तुमचं, असं होतं. पण असं नाही, काही शॉर्ट व्हिडिओ सुद्धा चाललेला असते ना. तर गाण्याचा भरभरून आनंद घ्या, गाण्याला भरपूर असं प्रेम द्या. आणि गाण्याची रेकॉर्डिंग तुम्हाला माहिती आहे कुठं असते नेहमी आपली, वरती नाव बघा, वाचा सगळ्यांनी, स्वर स्नेह रेकॉर्डिंग स्टुडिओ कुर्डवाडी. आणि रेकॉर्डिस्ट आहेत आमच्या दाजी लखन भाऊ क्षीरसागर. हा, गाण्याचं म्युझिक लय भारी झालेलं आहे, मला तर आवडलं. काहीतरी नवीनच होणार आहे. जरा थोडी अडचण जाईल पूजाला गायला, पण नाही वाटत तसं काय, आहे का नाही?
आडवा ट्रॅक.
हा, ट्रॅक आडवाय जरा, बरोबर का? मनापासून प्रयत्न करा आणि मस्त गाशील अशी अपेक्षा करतो तुझ्याकडनं. आणि गाण्याला भरपूर अशा तुला शुभेच्छा.
Thank you.
या, best of luck.
Thank you.
Gawa.
गर्दीत घुसली ना नाही मला दिसली, कशी मी माग सरू. गर्दीत घुसली ना नाही मला दिसली, कशी मी माग सरू. कसा ग बाई काळू विना धीर धरू, कसा ग बाई काळू विना धीर धरू, कसा ग बाई काळू विना धीर धरू, काळू विना धीर धरू, कसा ग बाई काळू विना धीर धरू.
1 2 3.
साची हो दिसाची होती मनाला ग ओढ, पण या प्रपंचातून होईना सवड. लय दिस.